महादेव भक्तांसाठी महाशिवरात्री असो वा श्रावण महिना असो वा महादेवांचा वार सोमवार असो, हे दिवस खूप महत्त्वाचे असतात. भारतात बारा प्रमुख ज्योतिर्लिंग आहेत, ज्यापैकी पाच ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहे. तर चला जाणून घेऊया याबद्दल महत्त्वाची माहिती. भीमाशंकर ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील पुणे शहरापासून शंभर किलोमीटर दूर भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग आहे. हे ज्योतिर्लिंग भारतातील बारा ज्योतिर्लिंगांमधील एक महत्त्वाचे ज्योतिर्लिंग मानले जाते. भीमाशंकर हे भव्य मंदिर सह्याद्री पर्वतात तीन हजार दोनशे पन्नास फूट उंचीवर स्थापित आहे. तसेच हे स्थान भीमाशंकर वन्यजीव अभयारण्याच्या जवळ असल्यामुळे हे ट्रेकर्सचे आवडते स्थान आहे. तसेच भीमाशंकर मंदिर सकाळी साडेचार वाजता उघडते व रात्री साडेनऊ वाजता बंद होते. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर नाशिकपासून अठ्ठावीस किलोमीटर दूर असलेले त्र्यंबकेश्वर मंदिर ब्रह्मगिरी पर्वतात वसलेले आहे. या मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची छोट्या छोट्या लिंगांमध्ये पूजा केली जाते. त्र्यंबकेश्वर मंदिर सकाळी साडेपाच वाजता उघडते व संध्याकाळी नऊ वाजता बंद होते. ghrishneshwar jyotirlinga महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ghrishneshwar jyotirlinga आहे. हे मंदिर युनेस्कोच्या विश्व धरोहर स्थळमध्ये सहभागी आहे. तसेच घृष्णेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताना पुरुषांना आपले वरील कपडे काढावे लागतात. हे एकमात्र ज्योतिर्लिंग आहे जिथे भक्त आपल्या हातांनी शिवलिंगाला स्पर्श करू शकतात. हे मंदिर सकाळी साडेपाच वाजता उघडते आणि रात्री साडेनऊ वाजता बंद होते. औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यात महादेवांचे औंढा नागनाथ मंदिर आहे, जिथे नागनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की या मंदिरात पूजा केल्याने भक्त प्रत्येक प्रकारच्या विषापासून आपले रक्षण करू शकतात. औंढा नागनाथ मंदिर हे सकाळी चार वाजता उघडते आणि रात्री नऊ वाजता बंद होते. परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळीमध्ये वैद्यनाथ हे ज्योतिर्लिंग आहे. हे मंदिर विशेष करून भगवान शंकरांच्या भक्तांसाठी एक तीर्थस्थळ मानले जाते. असे सांगण्यात येते की रावणाने या ठिकाणी भगवान शिवांची पूजा केली होती. परळी वैद्यनाथ हे मंदिर सकाळी पाच वाजता उघडते व रात्री नऊ वाजता बंद होते. वैद्यनाथ लिंगाच्या स्थापनेबद्दल असे सांगितले जाते की एकदा राक्षस राज रावणाने हिमालयात स्थायिक होऊन भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली. त्या राक्षसाने त्यांचे प्रत्येक डोके कापून शिवलिंगाला अर्पण केले. या प्रक्रियेत त्यांनी आपली नऊ मस्तके अर्पण केली आणि जेव्हा ते दहावे मस्तक कापायला तयार झाले तेव्हा भगवान शंकर प्रसन्न झाले. भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी पूर्वीप्रमाणेच रावणाचे दहा मुंडके परत लावली.
त्यांनी रावणाला वरदान मागायला सांगितले. रावणाने भगवान शिवाला हे शिवलिंग घेऊन लंकेत स्थापित करण्याची परवानगी मागितली. शंकरजींनी हे लिंग घेऊन जाताना जमिनीवर ठेवल्यास ते तिथे स्थापित होईल असे बंधन घातले. रावणाने शिवलिंगासोबत चालत असताना वाटेत चिताभूमीमध्ये लघवी करण्यासाठी ते लिंग एका अहिराच्या स्वाधीन केले आणि तो लघुशंकेतून निवृत्त झाला. येथे शिवलिंग जड असल्याने अहिरांनी ते जमिनीवर ठेवले. ते लिंग तिथेच स्थिर झाले. परत आल्यावर रावणाने त्या शिवलिंगाला मोठ्या ताकदीने उपटण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी झाला. शेवटी तो निराश झाला आणि त्या शिवलिंगावर अंगठा दाबून तो रिकाम्या हाताने लंकेला निघाला. येथे ब्रह्मा, विष्णू, इंद्र इत्यादी देवांनी तिथे पोहोचून त्या शिवलिंगाची विधिवत पूजा केली. तिथे देवी देवतांनी भगवान शिवाला पाहिले आणि शिवलिंगाला पवित्र केले आणि त्यांची स्तुती केली. त्यानंतर ते स्वर्गात निघून गेले. हे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग माणसाला त्याच्या इच्छेनुसार फळ देणारे आहे.